आज सायंकाळी छान अशी इकडे दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि आज होता या वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणजेच की एकतीस डिसेंबर. देवाकडे एवढीच प्रार्थना होती की हे वर्ष जसं खूप जास्त सुखसमृद्धी आणि आनंदाचं गेलं, तसं दोन हजार सव्वीससुद्धा सगळ्यांच्या आयुष्यात खूप जास्त गोडवा घेऊन येऊ. त्यानंतर मग इकडे कापूर वगैरे जाळला आणि आज मला बनवायचं होतं गाजरचा हलवा. तर जसं मी हे चॅनल ओपन केलं होतं ना, तर तेव्हा माझं एकच असं स्वप्न होतं की रोजचा आपला एक तरी व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे, नाही आपला लाँग व्हिडिओ तर शॉर्ट व्हिडिओ तरी, आणि त्याला भरपूर छान असं तुमचा प्रतिसाद मिळाला पाहिजे, खूप छान व्ह्यूज आल्या पाहिजे, छान छान कमेंट्स आल्या पाहिजे. पण झालं असं की मध्यंतरी माझी कन्सिस्टन्सी कुठे राहत नव्हती, कारण लहान बाळ असलं ना की मग ती झोपल्याशिवाय आपले एडिटिंग, व्हॉईस ओव्हर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाही. तर मग कधी कधी आपले रोज अपलोड व्हायचे व्हिडिओ, कधी कधी नाही व्हायचं माझ्याकडने मॅनेज. तर मग जसं होईल तसं. आणि जसं मी चॅनल ओपन केलं ना तेव्हापासून नेहमी एका ताईंची मला सेम कमेंट यायची की ताई तुमची देवपूजा प्लीज रोज शेअर करत जा, मला बघायला आवडतं. तेव्हा मला खूप भारी वाटायचं आणि जरी व्ह्यूज नाही आले ना तरीही मी असं समजायचे की आपल्याला कोणीतरी बघताय ना, कोणाला आपलं आपण जे करतो ते आवडतं आहे ना, मग अजून कॉन्फिडन्स यायचा. तर यावर्षी एवढीच प्रार्थना आहे की देवाने जी आपण मेहनत करतो ना त्याला यश द्यावं. त्यानंतर मग म्हटलं चला आता गाजराचा हलवा वगैरे खाऊन झाला होता आणि बाहेर निघायचं होतं, थोडंसं सयूला घेऊन जावं म्हटलं फिरायला. मॉलमध्ये आलो होतो पण प्रचंड प्रमाणात गर्दी होती. तर इथे तिला इथे थोडंसं आम्ही खेळवलं आणि दिवसाचा शेवट छान असं सँडविच खाऊन केला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चलो बाय.